नमस्कार, मी अश्लेषा आणि Oneindia Marathi तुमचं स्वागत. नुकत्याच पार पडलेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीवर सर्व स्तरातून प्रश्न उपस्थित केले जात आहेत. या निवडणुकीमध्ये महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं तर महाविकास आघाडी 50चा आकडा सुद्धा पार करू शकलेली नाहीये. या निकालाच्या आकड्यांमध्ये मोठी तफावत आहे आणि म्हणूनच बऱ्याच जणांकडून महायुतीच्या या विजयाला ईव्हीएमच्या घोटाळ्याचं नाव दिलं जात आहे, तर आरोप प्रत्यारोपांचा सिलसिला सुद्धा सुरूच आहे. अशातच मराठी इंडस्ट्रीमधल्या काही दिग्गज कलाकारांनीही त्यांची नाराजी सोशल मीडियाच्या माध्यमातून उघडपणे जाहीर केली. काय आरोप केले आहेत मराठी कलाकारांनी आणि कुणी समर्थन दर्शवलं, पाहूया त्या व्हिडिओतून. मराठी अभिनेते किरण माने यांनी सोशल मीडियावर केलेली पोस्ट ही चांगलीच चर्चेमध्ये आलेली आहे. किरण माने हे ठाकरे गटाचे नेते सुद्धा आहेत. त्यांनी निवडणुकीच्या प्रचारामध्ये अनेक ठिकाणी महाविकास आघाडीचा जोरदार प्रचार सुद्धा केला होता. अनेक भाषणंही त्यांनी या दरम्यान केली, पण विधानसभा निवडणुकीचा हा निकाल काही त्यांच्या पचनी पडल्याचं दिसत नाहीये. किरण माने यांनी याबाबत सोशल मीडियावर अनेक पोस्ट केल्या. त्यातली एक चर्चेचा विषय ठरणारी पोस्ट म्हणजे किरण माने यांनी एक्सवर पोस्ट करत म्हटलंय की ईव्हीएम हॅक होतं किंवा अदलाबदली होते, यावर 100% लोकांचा विश्वास बसलाय. सगळेच अस्वस्थ आहेत. संवेदनशील लोक हे बंद होण्यासाठी मोठं आंदोलन उभं राहिलं पाहिजे म्हणून अस्वस्थ आहेत. कोडगे कारस्थानी लोक यावर बोलून का बिंग फोडताय, हे तोंड बंद ठेवून निर्णय मान्य करा म्हणून अस्वस्थ आहेत. त्यातच एका प्रसिद्ध मराठी अभिनेत्रीनेही या विधानसभा निवडणुकीच्या निकालावर नाराजी व्यक्त करत पोस्ट लिहिली आहे. राज ठाकरेंचा एकही उमेदवार यंदाच्या निवडणुकीत निवडून आला नाही. तसं पाहायला गेलं तर यावेळी राज ठाकरे यांनी महायुतीला संपूर्ण पाठिंबा दर्शवला होता आणि म्हणूनच राज ठाकरेंच्या विजयाची सर्वांनाच यावेळी अपेक्षा होती. राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे यावेळी स्वतः माहीम मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात होते, पण त्यांनाही पराभवाला सामोरं जावं लागलं. यावरच मराठी अभिनेत्री तेजस्विनी पंडित हिने राज ठाकरे यांना पाठिंबा देणारी पोस्ट लिहिली आहे. तेजस्विनी पंडितने तिच्या सोशल मीडियावर पोस्ट करत म्हटलंय की विजयी उमेदवारांचं अभिनंदन. कोण कसं आणि काहीच का नाही हे अनुत्तरित राहील. त्यांच्या मायक्रो मॅनेजमेंटला 100 पैकी 100. पण तरीही राजसाहेब ठाकरे एकनिष्ठ सदैव सोबत. आमचा राजा हरला नाही, महाराष्ट्र हरलास तू, अशा आशयाची पोस्ट तेजस्विनी पंडित हिने केली आहे. बरं, आता काही लोकांनी या निकालाला विरोध दर्शवला तर काही मराठी कलाकारांनी या निकालाचं समर्थन करत थेट सांस्कृतिक खातं अजित पवारांकडे जावं अशी मागणी सुद्धा केली आहे. मंत्रिमंडळाचा शपथविधी होण्याआधीच सांस्कृतिक खातं अजित पवारांकडे जावं अशी मागणी मराठी कलाकारांकडून होताना दिसते आणि यासाठी अजित पवारांना एक पत्र सुद्धा लिहिण्यात आलंय. सध्याच्या या सरकारमध्ये सांस्कृतिक खातं हे भाजपच्या सुधीर मुनगंटीवारांकडे आहे, पण त्यांच्या कामकाजावर राष्ट्रवादीने अनेकदा नाराजी सुद्धा व्यक्त केल्याचं म्हटलं जात आहे. तसंच हे खातं अजित पवारांकडेच यावं यासाठी पक्षाच्या सांस्कृतिक विभागाचे पदाधिकारी अभिनेते प्रभाकर मोरे आणि अभिनेत्री गार्गी फुले यांनी ही मागणी पक्षाकडे लावून धरली आहे. प्रभाकर मोरे यांनी यावर प्रतिक्रिया देत म्हटले, मी प्रभाकर मोरे राष्ट्रवादी सांस्कृतिक कोकण विभागाचा अध्यक्ष म्हणून अनेक वर्ष काम करत आहे. आम्ही राष्ट्रवादी सांस्कृतिक विभागाच्या वतीने आमचे आदरणीय नेते अजित पवार आणि सुनील तटकरे यांना मागणी केली आहे जेव्हा नवीन सत्ता स्थापन करू तेव्हा नवीन मंत्रिमंडळामध्ये सांस्कृतिक खातं हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे घेण्यात यावं, कारण अजित पवारांच्या माध्यमातून मागील काही महिन्यांमध्ये अनेक कलाकारांची उत्तम कामं झालेली आहेत. त्यामुळे आम्हा सगळ्याच कलाकारांची अशी इच्छा आहे की हे खातं राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे यावं. मंडळी, वेगवेगळ्या स्तरातून महाराष्ट्र विधानसभा निकालावर प्रतिक्रिया येत आहेत. कुणी या निर्णयांचं स्वागत करत आहे तर कुणी संशय व्यक्त करत विरोध दर्शवत आहे. मात्र तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.